आकाशवाणी औरंगाबाद, जीवन दराडे ठळक बातम्या देत आहे. अन्न आणि कृषी संघटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज पंच्याहत्तर रुपयांच्या विशेष नाण्याचं वितरण होणार आहे. याशिवाय आठ पिकांच्या नव्या वाणांचं लोकार्पणही मोदी यावेळी करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज कोरोना विषाणू संसर्गावरच्या लस संशोधनाचा आढावा घेतला. या संदर्भात सुरू असलेल्या प्रगतीची माहितीही त्यांनी यावेळी घेतली. कोरोना विषाणूचे रुग्ण दुप्पट होण्याची गती आता कमी झाली असल्याची माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिली आहे. ऑगस्ट महिन्याच्या मध्याला पंचवीस दिवस आणि बारा तासांचा कालावधी रुग्ण दुप्पट होण्यासाठी लागत असे. आता यासाठी त्र्याहत्तर दिवस लागत असल्याचं मंत्रालयानं नमूद केलं आहे. मराठवाड्यात काल एकवीस कोरोना विषाणू बाधित रुग्णांचा मृत्यू झाला, तर नव्या सहाशे चौऱ्याऐंशी रुग्णांची नोंद झाली. उस्मानाबाद जिल्ह्यात या संसर्गाच्या सहा रुग्णांचा मृत्यू झाला, तर नव्या सहासष्ट रुग्णांची भर पडली. महाराष्ट्राच्या सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील थैमानानंतर कमी दाबाचा पट्टा आज कोकण ओलांडून अरबी समुद्रात पोहोचणार असल्यामुळे आज कोकणात जोरदार पावसाची शक्यता आहे. यामुळे आजही पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी तर विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस अपेक्षित आहे. सांगलीत कृष्णा नदीची पाणी पातळी छत्तीस फूट झाली आहे. त्यामुळे शहरातल्या तीनशे पन्नास नागरिकांचं स्थलांतरण करण्यात आलं आहे. जिल्ह्यातले पंचावन्न पूल पाण्याखाली गेले असून नव्वद मार्गांवरची वाहतूक वाढलेल्या पाण्यामुळे बंद झाली आहे. छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था सारथीला सर्व प्रकारचे निर्णय घेण्याचे अधिकार देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. याबाबतचा शासन निर्णय काल जारी करण्यात आला. शेतमालाच्या वाहतुकीसाठीची किसान रेल्वे आता नागपूरकरांच्या सेवेत रुजू झाली असून प्रामुख्यानं नागपुरी संत्र्याची वाहतूक करणं आता सोयीचं झालं आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी परवा दोनशे पाच टन संत्री घेऊन नागपूरहून दिल्लीला रवाना झालेल्या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला. याबरोबरच संक्षिप्त बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र दुपारी.